इथे मी तुम्हाला आज मटार पराठा दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त असे मऊसूत खायला पण टेस्टी असे मी तुम्हाला आज आपण मटारचा सीझन आहे तर मटार पराठा आज पाहणार आहोत. तर नक्की पाहून घ्या, व्हिडिओला पूर्ण पहा. इथे मी घेतलेले आहे दोन वाटे भरून मटार घेतलेले आहे सोलून. मी मटार स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर एका कढईमध्ये एक चमचा भरून तेल घेतलेलं आहे. चमचा भरून मी इथं तेल घेतलेलं आहे. कढई छान असे गरम करून घ्यायची नाही आधीच, नाही तर गरम झाली ना तर पूर्ण सगळं आपलं तेल तडतडेल. आणि इथे छोटा चमचा भरून जिरं आणि इथे सात आठ लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. थोडंसं लसणी इथे तेल जास्त करून गरम करून घ्यायचं नाही, काय होतं तडतड उडतं सगळीकडे, त्यामुळं तेल गरम व्हायच्या आधी सगळं लसूण वगैरे आपल्याला करपवून घ्यायचं नाही, कारण ते शिजवून घ्यायचं आपल्याला. तर इथे थोडंसं मटार टाकायचं आणि त्याच्यावरती पाणी घालून आपल्याला हे राहिलेलं मटार सगळं त्याच्यामध्ये आपल्याला आता घ्यायचं आहे. आणि पाणी आपल्याला इथे मी दोन ग्लास इतकं पाणी वापरलं आहे त्याला, कारण मटार शिजायला पाहिजे त्याच्यासाठी. तर तुम्ही पहिला कुकरला एखादी शिट्टी जरी काढली पाणी न घालता, पण मटारमध्ये पाणी न घाल घालायचं आणि डब्याच्या पण कुकरमध्ये पाणी ठेवायचं, डब्यामध्ये पाणी नाही ठेवायचं. असं करून कुकरला तुम्ही शिजवून घ्या, नाही तर पाण्यामध्ये शिजवलं ना तर पूर्ण आपलं मटार वेस्ट होईल, कारण त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही, पराठा बनवता येणार नाही. इथे एक बाऊल भरून मोठा मी पीठ घेतलेलं आहे, त्यात थोडासा मीठ घातलं आहे चवीनुसार. मिक्स करून घ्यायचं आपल्याला छान असं पिठामध्ये एकत्र. चांगलं मिक्स झालं मीठ. त्याच्यामध्ये आपल्याला छोटा एक ते दोन चमचे आपल्याला इतका तेल वापरायचं आहे आणि तेल पूर्ण पिठाला आपल्याला चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या पिठाला छान असं तेल लागलं पाहिजे. आणि हा हाताला घेऊन असं मुटकी तयार होते का पाहिजे. आणि एकदम घट्टसर पीठ मळायचं नाही, थोडंसं सैलसर पराठ्याला पीठ मळून घ्यायचं. इथे तेवढ्या वेळात आपला मटार पण शिजलेलं आहे आणि पाणी थोडं आहे ते आटवून घ्यायचं आपल्याला, पूर्ण सुकं करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडासा एक चमचा छोटा चवीनुसार आपला चाट मसाला वापरले. आता हे मिक्स करून घ्यायचं, पुन्हा झाकण ठेवायचं आणि पुन्हा आपल्याला हे कोरडं करून घ्यायचं आहे. तर इथं पीठ पण झाकून ठेवायचं. तर पुन्हा एकदा आपण झाकण करून काढून पाहायचं आणि छान असं आपला इथे मटार तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची खूप अशी आणि मिक्स करून घ्यायचं. आता हे मटार आपला तयार आहे. इथे एक मिरची मी वापरले चवीनुसार. तुम्हाला जर जास्त तिखट पराठा आवडत असेल तुम्ही जास्त तिखट असा वापरू शकता. तर मी इथे मुलांसाठी बनवते तर तेवढं असं तिखट मी बनवत नाही आहे, त्यामुळे मी एकच मिरचीचा वापर केलेला आहे.
आणि आता हे कोरडं झालं की आपल्याला का थंड करून घ्यायचे आहेत पूर्ण. थंड झाल्यानंतर आपल्याला <coughs> असेच मी मिक्स करू करून थंड करून घेतलेले. आता इथे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं, कारण तेवढ्यात माझंही बाल उठलं, मग ते वाटायचं तुम्हाला दाखवायचं राहून गेलं. मग इथे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं थंड झाल्यानंतर. आणि इथे आपण जो चपातीचं पीठ मळून ठेवलं होता त्याच्यामध्ये एका एका याच्यामध्ये असे एवढे साईजचे गोळे तयार करून घ्यायचे आणि भरून घेतल्यानंतर इथे मी किचनच्या ओट्यावरती वाटून घेतलेले, किचनच्या ओट्यावरती वाटून घेतले मी. आणि हे बघा आता हे एवढ्या साईजचे, जास्त जाड पण नको, जास्त पातळ पण नको. आणि असं थोडं थोडं मटरचं दाणं ना मध्ये मध्ये दिसलं पाहिजे, पण पराठा आपला अजिबात फाटत नाही. दोन्ही साईडने आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि पूर्ण व्हिडिओ पहा, हे पहा, आणि तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही खाऊ शकता. तेल व्हिडिओ पूर्ण पाहिला तर खूप खूप.